Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गोष्ट चमकदार केसांची याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केस बळकट व्हावेत म्हणून अंडी, मांस, मोडाच्या हुसळी, गहू, शेंगदाणे, सोयाबीन, पनीर, दूध, दुधाचे पदार्थ, सोयाबीन, पालेभाज्या, सुकी मासळी, नाचणी, चवळी, राजमा, बदाम, तीळ यातून मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम मिळते. ते योग्य प्रमाणात घेतल्याने केस दाट दाट होतात, नखांची वाढ चांगली होते. ब गटातील सर्व जीवनसत्वे केसांच्या आरोग्यासाठी उत्तम असतात. उदाहरणार्थ सकस धान्य, अंडी, कोथिंबीर, सॅलेड. नारळाचे पाणी केसांना अर्धा तास लावून ठेवून मग केस धुतल्याने केस गळती थांबते. कंडिशनिंगसाठी दही, अंडी, लिंबू आणि भिजवून भिजवून वाटलेल्या मेथ्या हे पदार्थ चांगले आहेत. केस पांढरे होऊ नयेत यासाठी अळू खाणे चांगले आहे. बीटाच्या रसाने केस गळती कमी होत होण्यास मदत होते. हा रस केसांना अर्धा तास लावून ठेवून मग केस धुवावेत. यामुळे केसांना नैसर्गिक बरगंडी रंग देखील येतो. आवळा, रिठा, चंदन, ब्राह्मी, मेथी, कडुनिंबाची पाने, गुलाब पाकळ्या, जास्वंदीची फुले, संत्र्याची साले याची पावडर करून ती दही किंवा दुधी भोपळ्याच्या रसात भिजवावी. शक्य असल्यास हे मिश्रण दोन ते तीन तास भिजवा किंवा लगेच लावलं तरी चालेल. हा पॅक किमान पंचेचाळीस मिनिटं केसांना लावून ठेवावा. या पॅकमध्ये दोन ते तीन चमचे मेहंदी घातली तरी चालेल. केस कोरडे असल्यास दोनशे ग्रॅम आवळा पावडर, शंभर ग्रॅम मेहंदी, दोन चमचे कॉफी, अर्धा तास कप अर्धा कप दही, चार पाच अंड्याचा पिवळा बलक, एक चमचा दही मिक्स करून केसांना पंचेचाळीस मिनिटे लावून ठेवावा. तेलकट केसांसाठी शंभर ग्रॅम आवळा, शंभर ग्रॅम मेहंदी, दोन चमचे कॉफी, अर्धा तास अर्धा कप दही, चार पाच लिंबू रस, अंड्याचा पांढरा भाग एकत्र करून ते मिश्रे ते मिश्रण पंचेचाळीस मिनिटं केसांना लावा.